खरं तर शिवस्वराज्य काय आहे? तर शिवस्वराज्य हे स्वतःच्या धर्माचा अभिमान बाळगणं आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर करणं हे छत्रपती शिवाजी महाराजाला अपेक्षित शिवस्वराज्य आहे. ज्या साधू संतांनी आपल्याला सर्व धर्म समभावाची शिकवण दिली, त्या साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये महाराज म्हणून घेणारे लोक आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असे शब्द वापरायला लागले. अभिषेक भैया एक भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. त्या आमदाराची सगळी उंची दीड फुटाची नाही, पण तो आमदार महागाईवर बोलत नाही, बेरोजगारीवर बोलत नाही. हाच चाराने ज्या वेळेला काँग्रेसमध्ये होता त्यावेळेला कोल्हे साहेब हा चाराने देवेंद्र फडणवीसाच्या देखील जातीवर बोलत होता. फडणवीस हे हाफचड्डीवाले, ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाही हा म्हणणारा आता सागर बंगल्यावर आमचा बॉस राहतो म्हणायला लागला. म्हणजे किती गांडुळाची अवलादी ह्या आहेत हे आपल्या लक्षात येतंय. आणि आज तेच कराळे सर, ते मुस्लिम समाजाबद्दल वाईट बोलतायत, पण जे लोक हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न करतायत त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो.